या सव्वीस जानेवारीला खरेदीचा फेस्टिवल रवींद्र वस्त्र निकेतनमध्येच. कल्याणी गडवाल साडी चारशे पंच्याण्णव मध्ये, पेशवाई सिल्क साडी पाचशे चौऱ्याण्णव मध्ये, गर्ल्स वन पीस ड्रेस तीनशे तेहतीस मध्ये, कार्गो सहा पॅकेट चारशे नव्याण्णव मध्ये, डिजिटल प्रिंटेड टी शर्ट फक्त एकशे ऐंशी मध्ये. अशा अनेक असंख्य ऑफर्स एकाच छताखाली. फेस्टिवल सेलमध्ये खरेदी करणाऱ्या भाग्यवान ग्राहकांसाठी रुपये एकच्या लकी ड्रॉमध्ये कार जिंकण्याची सुवर्ण संधी, तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे. ऑफर बावीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी, फक्त पंधरा दिवसांसाठी. आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ट्राफिक हवालदार निलंबित, कर्तव्यात कसूर केल्याने एसपीची कारवाई. चोपडा शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या एका ट्रॅफिक हवालदाराला कर्तव्यात कसूर केल्याच्या आरोपावरून जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षकांनी निलंबित केलं. या कारवाईमुळे चोपडा शहरात एकच चर्चा सुरू असून ट्रॅफिक विभागातील कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
सर्वसामान्य नागरिकांकडून विनाकारण पैशाची मागणी केल्याच्या तक्रारींची दखल घेत ही कारवाई करण्यात आली. भविष्यात कोणत्याही ट्राफिक कर्मचाऱ्याकडून बेकायदेशीररित्या पैशांची मागणी झाल्यास नागरिकांनी थेट जिल्हा पोलीस अधीक्षक किंवा उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार करावी, असे आवाहन करण्यात आलं आहे. तक्रारीत तथ्य आढळल्यास संबंधित कर्मचाऱ्यांविरोधात चौकशी करून कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आला आहे. ट्राफिक हवालदाराच्या निलंबनामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास देणाऱ्या कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहे.
सर, चोपडा शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना निल निलंबित करण्यात आले आहे. तर हे निलंबित कशा कुठल्या काय संदर्भात करण्यात आले आहे?
हं, चोपडा शहरचे जे पोलीस हवालदार शिंगाणे आहेत, अ, त्यांना अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी अ, माननीय पोलीस अधीक्षकांनी एक आदेश करून त्यांना कर्तव्यात कसुरी केल्याबद्दल निलंबित केलेलं आहे. जर लोकांना असं कर्तव्यात कोणी कसूर करत असेल, लोकांकडून पैशाची मागणी करत असेल किंवा कुठलंही असं गैरवर्तन करत असेल कर्तव्यामध्ये, तर निश्चितपणे लोकांनी तशा तक्रारी आमच्याकडे कराव्यात. अ, आम्ही त्यांचा तसा कसुरी अहवाल पाठवून त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई होईल.
सर, या संदर्भात नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता आपण?
अ, या संदर्भात जर आणखी कुणाविरुद्ध जर अ, असं गैरवर्तनाबद्दल काही तक्रारी असतील किंवा कुणाला त्रास झाला असेल, तर त्यांनी आमच्याकडे तक्रार करावी. आम्ही त्याची शहानिशा करू आणि त्या कर्मचाऱ्यांनी खरोखरच चूक केली असेल तर निश्चितपणे त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई होईल.